Hello friends, welcome back to Learn English YouTube channel. आपल्या आयुष्यात कधीकधी अनेक क्षण येतात जेव्हा आपण इच्छेने नाही तर परिस्थितीमुळे काहीतरी करतो. यालाच आपण मजबुरी असे म्हणतो. मग या मजबुरीला इंग्लिशमध्ये कोणते कोणते आपण शब्द वापरू शकतो? तर मजबुरीसाठी Compulsion, obligation, helplessness, constraint, pressure, force किंवा नेसेसिटी हे शब्द आपण मजबुरीसाठी वापरतो. मग ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की हे शब्द कसे वापरले जातात, याचा अर्थ काय आहे आणि दैनंदिन जीवनामध्ये ते वाक्यामध्ये कसे बनवता येईल, म्हणजे आपण याचा रोजच्या वापरामध्ये कशा प्रकारे उपयोग करू शकतो. चला तर सुरुवात करूया इंग्लिश वर्ड ऑफ मजबुरी या रोचक प्रवासाला. सर्वात पहिला आपण शब्द पाहू कंपल्शन. तर कंपल्शनचा अर्थ होतो दबावामुळं करावं लागलं ते काम, त्याला त्यावेळी आपण कंपल्शनचा उपयोग करू शकतो. उदाहरणार्थ, तो करार त्याने मजबुरीने सही केला. He signed the contract out of compulsion. तर अशा प्रकारे आपण कंपल्शनचा उपयोग करू शकतो. मजबुरीसाठी दुसरा शब्द वापरला जातो तो आहे ऑब्लिगेशन. तर जबाबदारी किंवा कर्तव्य म्हणून करावी लागणारी गोष्ट जेव्हा आपण म्हणत असतो तेव्हा ऑब्लिगेशनचा उपयोग करायचा असतो. उदाहरणार्थ, कुटुंब चालवणे ही माझी मजबुरी आहे. तर हेच इंग्रजीमध्ये म्हणताना कसं म्हणणार? Supporting my family is my obligation. तर मजबुरीसाठी ऑब्लिगेशन हा शब्दाचा सुद्धा आपण उपयोग करत असतो. तिसरा शब्द आहे हेल्पलेसनेस, म्हणजे असहाय्य अवस्था, म्हणजे ज्यावेळी आपण काहीही मदत करू शकत नाही अशावेळी आपण हेल्पलेसनेसचा उपयोग करत असतो. उदाहरणार्थ, ती रडली कारण तिचं काहीच चालत नव्हतं, ही तिची मजबुरी होती. तर हेच इंग्रजीमध्ये कसं म्हणणार? She cried out of helplessness. तर अशा प्रकारे आपण मजबुरीसाठी अजून हा एक शब्द शिकलेला आहे. मजबुरीसाठी चौथा शब्द आहे कॉन्स्ट्राईंट, म्हणजे मर्यादा किंवा अडथळ्यामुळे झालेली मजबुरी. उदाहरणार्थ, गरीब असल्यामुळे शिक्षण सोडलं, ही त्याची मजबुरी होती. तर मग इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? Poverty was his constraint to leave study. आता मजबुरीसाठी पाचवा शब्द येतो नेसेसिटी. नेसेसिटी म्हणजे आवश्यकता म्हणून झालेली गोष्ट. उदाहरणार्थ, मला पैशाच्या मजबुरीमुळे नोकरी करावी लागली. तर हेच इंग्रजीमध्ये कसं म्हणणार? I had to work out of necessity. तर आपल्याला मजबुरीसाठी पाचवा शब्द मिळाला तो म्हणजे नेसेसिटी. मजबुरीसाठी सहावा शब्द आहे प्रेशर.
हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा उपयोगात आणला असेल. तर प्रेशर म्हणजे काय होते? दबावाखाली केलेली कृती. उदाहरणार्थ, आई वडिलाच्या दबावामुळे लग्न केलं, ही माझी मजबुरी होती. I married under family pressure. अशा प्रकारे आपण प्रेशरचा उपयोग करू शकतो. आणि सातवा शब्द आहे फोर्स. या शब्दाचा पण तुम्ही बऱ्याच वेळा उपयोग केला असेल. तर फोर्स म्हणजे होते जबरदस्तीमुळे झालेली कृती. उदाहरणार्थ, पोलिसांनी मजबुरीने कबुली जबाब घेतला. The police took the confession by force. तर अशा प्रकारे आपण मजबुरीसाठी compulsion, obligation, helplessness, constraint, pressure, force आणि नेसेसिटी हे सगळेच्या सगळे शब्द सोप्या उदाहरणासह शिकलेले आहे. आशा करतो की हे शब्द तुम्ही आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये वापरणार आणि याचा तुम्ही उपयोग करणार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता.